महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यावरून गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या पर्यटकाला दोरीनं बांधून हॉटेल व्यावसायिकांकडून बेदम मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सहा जणांविरोधात कुडाळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला असल्याची माहिती कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी पत्रकारांना दिली आहे. रुपेश सकपाळ असं पर्यटकाचं नाव आहे. ही घटना गुरुवारी सकाळी 6 ते 6:30 वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावर झाराप झिरो पॉईंटवर घडली. या प्रकरणी तन्वीर शेख, शराफत शेख, अब्बास उर्फ साहिल शेख, परवीन शेख, साजमीन शेख, तलाह शेख यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पुणे कात्रज येथील पर्यटक गोव्याला जात होते. गुरुवारी सकाळी 6च्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावर झाराप झिरो पॉईंट येथे एका हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी हे पर्यटक थांबले होते. चहा घेताना एका कपात माशी पडली, त्यामुळे त्यांनी हा चहा बदलून द्या असं सांगितलं. त्यावरून हॉटेल व्यावसायिक आणि त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. त्याचं पर्यवसान मारहाणीत झालं. हॉटेल व्यावसायिकांसह अन्य काही जणांनी या पर्यटकाचे हातपाय बांधून त्याला रस्त्यावर झोपवलं आणि मारहाण केली. पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या नेतृत्वाखाली कुडाळ पोलीस ठाण्याची टीम घटनास्थळी तात्काळ दाखल झाली. त्यानंतर पोलिसांच्या वतीनं या घटनेविरोधात तक्रार देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.